नमस्ते मैत्रिणी, Kitchen story Marathi recipe सगळ्याचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. आपला आता उन्हाळा सुरू झालेला आहे, तर बरेच काम वाळवायचे राहिलेले आहेत आणि आता फक्त एक महिना राहिलेला आहे. आता एप्रिल सुरू झालेला आहे, निम्मा म्हणजे 15 दिवस एप्रिल मधले सुद्धा गेलेले आहेत आणि त्यासाठी आपण बनवणार आहे घेऊया थोडं थोडं. तर हे बघू शकता तुम्ही, इकडे मी बटाटे आणलेले आहेत 2 किलो. तर मस्त असे वेपर्स आपले उपवासासाठी किंवा असेच पण खायला छान लागतात म्हणून आज आपण वेपर्स बनवाय घेतलेला आहे. बघू शकता 2 किलोचं मी बनवणार आहे, कारण ही कसं जास्त असतं मग थोडं थोडं बनवायचं. आता 2 किलो नंतर 2 किलो असं हे मी बनवून घेणार आहे. तर ते 2 किलो घेतलेले आहेत मी बटाटे. त्याला चांगलं आता पाणी घालून त्याला आता भिजत ठेवणार आहे आणि मग याची आपण छान मस्त अशी सगळी साल काढून घ्यायची आपल्याला. बटाट्यावरची सगळी साल काढून पाण्यात टाकून आज आपल्याला संध्याकाळी ह्याची सगळी तयारी करून ठेवायची आहे. छिलून आणि मस्त वेपर्स बनवून तुरटी टाकून ह्याला पाण्यामध्ये टाकून ठेवायचं आहे आणि उद्या सकाळी उठलं की ह्याचे आपल्याला वेपर्स बनवाय घ्यायचे आहेत. चला तर मग आता आपण हे सगळं ह्याच्यावरची साल काढून वेपर्स खिसायला घेणार आहे. टाकलेलं होतं तर आता ह्याची आपल्याला अशा प्रकारे सगळी साल काढून घ्यायची. बघा अशी सगळी साल व्यवस्थित एकदम छान असं पांढरे शुभ्र बघू शकता. मोठे आहेत बटाटे आणि जास्त मोठाच बटाटा आपल्याला वेपर्सला वापरायचा आहे. वेपर्स पण मोठे होतात, त्यात कसं बटाटा एवढा मोठा असला तरी वाळून ह्याचे वेपर्स असे लहान लहान होतात, छोटे. त्यासाठी जेवढा मोठा मिळेल तेवढा बटाटा आपल्याला बाजारातून आणायचा आहे. तर बघा हे असे मी सगळ्याच्या साली काढून घेतलेले आहेत. आता हे राहिलेले आहे, एवढं साल काढून घ्यायचंय आपल्याला. काढून देणार आहे. आता आपल्याला ह्याला घ्यायचं आहे, चिप्स बनवायचे आहेत आपल्याला वेपर्स. तर आपण ह्या ताटामध्ये थोडंसं पाणी घेणार आहे आता. हे बघा असे पाणी घ्यायचंय, कारण पाण्यातच आपल्याला हा बटाट्याचे वेपर्स नाही का खिसून पाण्यात पडले पाहिजे, कारण पाणी नसेल तर मग लाल पडतात लगेच बटाटे. आणि या बटाट्याला पण आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं याच्यात पण.
मस्त असं व्यवस्थित जर ह्याची काळजी घेऊन केलं ना तर एकदम वेफर्स छान मस्त पांढरे शुभ्र एक बघू शकता. ह्यात आता मी हे एक आपलं ताट घेतलेलं आहे थाळा, आता ह्यात घेतलेलं आहे पाणी. तर आपल्याला जसे पाहिजे तसे आपण बटाटे ह्याच्यामध्ये अशा प्रकारे खिसून घ्यायचे. बघा बघू शकता एकदम छान होतात. हे बघा आपल्याला जसे पाहिजे तसे ही वेफर्स हे बघा झालेले आहेत. असं एवढा मोठा वेफर्स झाला ना तर मग असं एकदम वाळून थोडासा कमी होतो, आणखीन तळला की छान असा फुलतो. तर आता हे आपल्याला असं खिसून थोडं थोडं हे एका पातेल्यामध्ये आपल्याला पाण्यातच टाकून द्यायचंय आणि ह्यात सुद्धा मी ताटात पाणीच घेतलेलं आहे. तर ह्या सगळा बटाटा आपल्याला अशाच प्रकारे खिसून घ्यायचे आणि बटाटे खिसताना एकदम जपून व्यवस्थित काळजी घेऊन करायचं आहे, कारण हे धार असतं, आपल्याला लागू शकतं. आता दुसरा बटाटा आपण तशाच प्रकारे खिसून घेणार आहे. एकदम छान असे होतात. बघा बघू शकता किती कमी वेळात बराच बटाटा आहे बघा खिसला झाला. मोठा बटाटा असेल ना खिसायला व्यवस्थित येतो आणि हाताला पण आपल्याला लागत नाही. तर चला मैत्रिणींनो, अशाच प्रकारे आपण सगळेही वेफर्स खिसून घेणार आहे. मी असं टाकलेले आहे पाण्यामध्ये. पाणी कमी पडू द्यायचं नाहीये, नाहीतर मग ह्याला आपल्या बटाट्याला लालपणा येतो, असं लालसर किंवा काळपट होतात. त्यासाठी अशा पाण्यामध्ये याला आपल्याला ठेवून द्यायचे आणि आता सगळे बटाटे मी खिसून या पातेल्यात ठेवून देणार आहे. शुभ सकाळ मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ. हे बघा आता आपण नाही रात्रभर आपण ही वेफर्स आपले भिजत ठेवलेले होते, तर ते आता आपण काढून घ्यायचं आहे. आणि आता वाजलेले आहे सकाळचे 6:30 6:45 वाजलेले आहे. तर लवकर आपल्याला बनवून हे सुकायला टाकायचं आहे. बघा बघू शकता पाण्यात रात्रभर ठेवलेलं होतं मी. थोडंसं तुरटीचा एक छोटा तुकडा टाकून मी ठेवलेलं होतं. तर मस्त असे वेफर्स आपले झालेले आहेत. आता आपण घेऊया दुसऱ्या भांड्यात काढून, कारण आपल्याला ह्या पातेल्यामध्ये वेफर्सला गरम पाणी करायला ठेवायचं आहे. हे सगळं यात काढून घेणार आहे आपण.
तर पाणी सुद्धा आपलं गार गरम झालेलं आहे, एकदम पाण्याला आपल्या उकळी आलेली आहे. तर हे बघा इकडे बघू शकता किती छान असे हे बघा मस्त असे मोठे मोठे वेफर्स आपले हे झालेले आहेत. बटाटा मोठा होता भरपूर, त्याच्यामुळं चांगले झालेले आहेत. तर आपलं हे पाणी गरम झालेलंच आहे. तर आपल्याला आता आता चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचंय. 2 किलोचे केलेले आहेत मी, कारण म्हटलं जास्त नको, जास्त आपल्याकडे मोठं भांडं नव्हतं, ही छोटं होतं, त्यासाठी 2 किलोचेच केलेले आहेत. आता आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचंय. 2 ते 3 चमचे मी टाकलेलं आहे मीठ, कारण मीठ जास्त पण झाले की खूप खारट लागतात, तर इकडे चांगले लागत नाही, त्यासाठी मीठ प्रमाणातच टाकायचंय आपल्याला. हे बघा पाण्याला चांगली उकळी आलेली आहे आपल्याला, आपण चेक करून बघणार आहे मिठाचं प्रमाण. आणि मीठ कमी पण असेल तरी पण वेफर्स खायला चांगले लागत नाहीयेत, कारण मीठ थोडंसं लागतं आपल्या कुठल्या पण वाळवणाच्या ह्याला. आणखीन 2 ते 3 चमचे मी टाकून घेतलेलं आहे. आणि काय होतं उन्हामुळं मीठ कमी होतं थोडंसं, त्यासाठी टाकलेलं आहे. आता बघा पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता मी हे सगळं याच्यामध्ये टाकून घेणार आहे. हे बघा आपण ह्याला अधून मधून आपल्याला उघडून बघायचंय, कारण आपल्याला जास्त शिजू द्यायचं नाहीये. असं थोडंसं खाली वर करायचंय आपल्याला आणि असं चेक करून बघायचं आपल्याला, अजून झालेले नाहीयेत. कारण कसं ह्याला कसं शिजलं का आपण कसं बघायचंय आपल्याला, आपलं हे नख असतं ना, हे नख असं एकदम सहज ह्याच्यामध्ये असं बुडलं पाहिजे, तेव्हा समजून जायचं की आपले वेफर्स शिजलेले आहेत म्हणून. गरम आहे खूप, आणखी थोडंसं मला हे कडकच वाटतात, तर आपण थोडं आणखीन एक 2 मिनिट आपण आणखीन याला थोडंसं वाफ देऊन घेणार आहे.
तर बघा, ह्याला एक उकळी आलेली आहे. एक उकळी आली का की वेफर्स आपले शिजतातच. आता एक उकळी आलेलीच आहे बघा, आपण बघूया चेक करून. बघा, आता शिजलेले आहेत आपले वेफर्स, छान असे शिजलेले आहेत, जसे पाहिजे तसे एकदम मस्त झालेले आहेत. तर आपण काय करणार आहे, आता गॅस बंद करणार आहे. आपण आणखीन जर थोडा वेळ ठेवलं तर हे अजिबात असे मोठे राहणार नाहीयेत, सगळे तुकडे होतात आणि आपल्याला वाळाय घालायला पण खूप त्रास होतो. चला तर आपण असंच आता काढून घेणार आहे, कारण हे गरम आहे. थोडे अजून आपण काढेपर्यंत वाळायला घालेपर्यंत थोडेसे परत शिजतात, त्यासाठी आपण थोडंसं ठेवणार आहे. आणि आता गॅस बंद करणार आहे आपण. आणि हे एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि असेच आपल्याला आज टेरेसवर वर वाळायला घालायचे आहेत आपल्याला. तर आता मी ह्या भांड्यामध्ये काढून नेणार आहे, असं काढून. हे बघा, आपण आता आलेलो आहे टेरेसवर. वाळायला घालाय आपल्याला खाली जागा नाहीये, तर इथं भरपूर मोठं टेरेस आहे. आणि बघू शकता आता 7 वाजलेले आहे, तर 7 वाजता आपण हे केलेलं आहे. आणि स्वच्छ इथं आता झाडून घेऊया आपण. आपल्याला जिथं घालायचंय तिथं आपण झाडून घेतलेलंच आहे. आता आपल्याला इथं सुकायला घालायचंय व्यवस्थित, कारण चांगलं ऊन आहे इथं, वाळेल लवकर. आणलेली आहे का इकडे बघू शकता. आपल्याला मोठा कागद नव्हता, मग म्हणलं चला आता आपण साडीवर पण छान असे वाळतील. आता याच्यावरच आपल्याला सुकत घालायचं आहे. असं दगड ठेवून घेणार आहे आपण साईडनी. आणि थोडे आहेत, 2 किलोचे आहेत म्हणलं एवढ्या साडीवर बसतील. आता बघू शकता इथं एवढे झालेले आहेत आपले. जवळ वा पांढरे शुभ्र एकदम छान असे झालेले आहेत. एक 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 आपल्याला हे असे पटापटा वाळाय घालायचे. काय करायचं म्हणलं तर इथं वर टेरेसवरच यावं लागतं, खाली जागा नाही आपल्याला मैत्रिणींनो. आता बघू शकता इकडं आता असं आपल्याला एक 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 थोडीशी असं जागा सोडून टाकायचं आहे, म्हणजे चांगले सुकतील. दुपारपर्यंतच हे सुकून निघतील. बघू शकताय बघा, अजिबात असे तुटलेले वगैरे नाही, एकदम व्यवस्थित शिजलेला आहे आपला वेफर्स. तर आता आपण हे सगळे अशाच प्रकारे सगळे वाळायला घालून घेणार आहे.
हे बघा मैत्रिणींनो, सगळे अशा प्रकारे आपण वाळाय घातलेले बघू शकता. एवढ्या साडीवर आपले हे बसलेले आहेत आणि एकदम छान असे पसरून घातलेले आहेत. तर 2 किलोचे एवढे वेफर्स आता झालेले आहेत आपले. तर आता याला दिवसभर ही वाळतील चांगले आणि एकदम छान असं पसरवलेलं आहे मी. हे बघा, अजिबात जवळजवळ टाकलेलं नाहीये. तर आपल्याला ही दुपारपर्यंत असेच वाळू द्यायचे आहेत आणि दुपारूनच एकदम छान असे वाळले जातील. आपल्याला थोडेसे दगड ठेवायला लागतील साईडला, कारण हे साडी आपली उडेल वाऱ्याने. आणि 4 किलोचे बनवायचे होते, पण 4 किलोचे लय होतील म्हणलं आणि एकदाच बनवलं की व्यवस्थित होत नाहीये, थोडं बनवलं की चांगले होतात. आता हे मस्त झाल्यात. आपण अजून एक 2-3 किलोचे परत बनवणार आहे. तर हे बघा झालेले आहेत. मग तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. मला आवडला असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपी सोबत. धन्यवाद मैत्रिणींनो. हे बघा मैत्रिणींनो, आपण सकाळी जे वेफर्स करून टाकलेले होते बघू शकता, एकदम छान असे पांढरे शुभ्र हे वेफर्स झालेले आहेत. अजिबात एकाला एक चिटकले नाही काय नाही. कलर सुद्धा एकदम बघा बघू शकता तुम्ही, एकदम पांढरा शुभ्र असा याचा वेफर्स झालेला आहे. आणि 2 किलोचे एवढे ही वेफर्स आपले झालेले आहेत. तर आता मी मस्त बघणार आहे, तळून बघायचे आपल्याला कसे होतात. आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी. आपण आता ह्याच्यामध्ये टाकून बघणार आहे कसे होतात. हे बघा, बघू शकता एकदम मस्त असे पांढरे शुभ्र होतात. हे बघा, फक्त तेल जास्त आपल्याला गरम करायचं नाहीये. हे बघा, एकदम छान असे पांढरे शुभ्र ही वेफर्स होतात. एकदम मस्त कुरकुरीत आणि एकदम जसे आपण बाहेरून आणतो तसे आज आपले हे वेफर्स झालेले आहेत. अजिबात कुठं सुद्धा काळपटपणा झालेला नाहीये आणि वेफर्सचे अजिबात तुकडे झालेले नाहीत. एकदम छान असे हे 2 किलोचे वेफर्स आपले झालेले आहेत. आता मी काढून आणले, एकदम वाळे, एकदम छान असे वाळलेले आहेत. आता आपण ह्याला सहज वेफर्स आपले वाळलेले आहेत. तर म्हणलं चला आता आपण वेफर्स बनवल्यात तर म्हणलं मस्त असे तळून बघूया आपण कसे होतात. म्हणून इकडं आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता आपण तळून घेऊया. हो का, बघू शकता एकदम मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत एकदम पांढरे शुभ्र ही वेफर्स आपले झालेले आहेत. हे बघा, मस्त झाल्यात एकदम. म्हणलं आता बनवलंयच तर म्हणलं बघूया आपण मस्त खाऊन बघू थोडे मस्त कसे झाल्यात काय नाही म्हणून मी थोडे वेफर्स तळायला घेतलेले आहेत.
आता बघू शकता किती छान मस्त कुरकुरीत झाल्यात. मोठे असे मस्त असे वेफर्स झालेले आहेत आणि एकदम हे बघा कुरकुरीत एकदम. तरी अजून गरम आहेत पण एकदम खुसखुशीपणा आलेला आहे वेफर्सला. आपल्याला खायला एकदम कुरकुरीत पण वेफर्सचा कलर पांढरा शुभ्र झालेला आहे. मग तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. मला आवडला असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.